नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त चटकदार आणि चविष्ट अशी गुजराती कढी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुजराती कढी करण्यासाठी इथे मी दोन कप आंबट ताक घेतला आहे. कढी करण्यासाठी ताक थोडंसं आंबटसर असलं की कढी छान चविष्ट होते. आता यामध्ये दोन कप ताकासाठी आपण पाव कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन टाकणार आहोत. आणि आता हे बेसन या ताकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात काहीही झाल्या नाही पाहिजे. तर बघा, बेसन ताकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये कढीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ आणि एक चमचा आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. गुजरातमध्ये कढीमध्ये लसूण नाही घालत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसूण घालू शकता. यामध्ये गोडपणासाठी थोडासा गूळ घातला आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीला फोडणी देण्यासाठी या कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण गुजराती कढीमध्ये तूप घातले जाते. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडते की यामध्ये पाव चमचा मेथ्या, मेथ्यामुळे मस्त अशी चव येते कढीला. एक इंच दालचिनीचा तुकडा आणि चार लवंगा आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, एक चिमूटभर हिंग आणि दोन लाल सुक्या मिरच्या आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता ही सगळी फोडणी मस्त अशी परतून घ्यायची आहे. कढीला मस्त अशी फोडणी बसली पाहिजे. सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा परतून झाल्या की आता आपण ताकामध्ये जे बेसन मिक्स केलेलं मिश्रण आहे ते मिश्रण यामध्ये ओतायचं आहे. आता मिश्रण ओतून घेतल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ताक आणि बेसनाचं मिश्रण केलं होतं त्यामध्ये एक कपभर पाणी टाकायचं आणि ते भांडं विसळून पुन्हा या कढीमध्ये टाकायचं आहे. तुम्हाला कढी खूप पातळसर हवी असेल तर आणखी अर्धा कप पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बघा, या पद्धतीची पातळसर अशी कढी इथे मी करून घेतली आहे. कढी शिजल्यानंतर थोडीशी घट्टसर होते. आता मीडियम गॅसवरती सतत ढवळत या पड कढीला मस्त खळखळीत अशी उकळी काढायची आहे. कढीवरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, झाकण ठेवल्यामुळे कढी उतू जाते. तर इथे बघा, सतत अशा पद्धतीने ढवळत एक सहा ते सात मिनिटे ही कढी शिजवून घेतली. कढीला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. कढीला अशा पद्धतीची दणदणीत अशी उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. बघा, तुम्ही इथे बघू शकता आपली कढी किती मस्त अशी झाली आहे. जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. कढीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. त्याआधी मी तुमच्यासोबत महाराष्ट्रीयन पद्धतीची कढीसुद्धा शेअर केलेली आहे. रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर बघा, इथे तयार आहे आपली गुजराती पद्धतीची मस्त चविष्ट चटकदार आंबट गोड अशी कढी. गरमागरम खिचडीसोबत ही कढी खूपच मस्त लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.